आणि आता काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेऊयात. गेल्या 9 दिवसापासून मुंबईकरांना वेठीस धरणारा बेस्टचा संप अखेर मिटला. बेस्ट कृती समितीचे नेते शशांक राव यांनी वडाळा डेपोत झालेल्या कामगारांच्या मेळाव्यात अशी घोषणा केली आहे. सरकारकडून हव्या असलेल्या सगळ्या मागण्या मान्य केल्याचा दावाही शशांक राव यांनी केला. ज्युनियर ग्रेडचा पगार हा आता 7,000 रुपयांनी वाढणार आहे आणि ती वाढ या महिन्याच्या पगारातच मिळणार असल्याचं राव यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे यावेळेस त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली. बेस्टला पैसा कुठून द्यायचा असा सवाल उद्धव ठाकरेंनी केला होता आणि त्यामुळे तुम्हाला किती मदत करायची तेही आता बेस्टच ठरवेल असंही राव म्हणतायत.
3 महिन्यात किती वर्ष झाले सांगत होतो बोला, 2.75 वर्षापासून सांगत होतो बोला बोला बोला, हे सत्ताधारी बोलायला तयार नाहीत. परवा बोललं गेलं, उद्धवजी म्हणाले पैसे नाहीत, पैसे कुठनं आणायचे? बोलले की नाही बोलले? म्हणजे आणि हेही बोलले की किती बीएसटी ला मदत करायची. आता ही बीएसटी ठरवेल आपल्याला किती मदत करायची. मित्रांनो, येणाऱ्या 3 महिन्यामध्ये मग तो काय ज्युनियर आणि तो काय सिनियर सर्वांचे करार समोर असतील, आपल्या पगारवाढ समोर असतील. हे आपण मिळवून घेतलेलं आहे. आपण विलिनीकरण सुद्धा मिळवून घेणार. हे लोक नाही सांगत होते, सांगत होते विलिनीकरण करणार नाही. आता यांना करावं. कधीही लागलेला असाल, मग तो 7चा असेल, 11चा असेल, 12चा असेल, तुम्हाला किमान 7,000 रुपये वाढणार आहेत.
नेमक्या बेस्टच्या मागण्या कोणत्या होत्या पाहूयात. तर बेस्टच्या मागण्या मान्य झाल्यानंतर वडाळा, घाटकोपर आणि पोईसर इथे सर्व कर्मचाऱ्यांनी एकच जल्लोष केला. आपण ही दृश्य पाहतोय, वडाळा, घाटकोपर आणि पोईसर डेपोतली ही सगळी दृश्य आहेत आणि बेस्ट कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्यानंतर या सगळ्यांनी एकच जल्लोष करत आनंदोत्सव साजरा केलाय.
वडाळा, घाटकोपर आणि पोईसर मधली दृश्य आहेत. फटाके वाजवत, एकमेकांना गुलाल लावत आणि नाचत गाजत असं खरं तर आनंद सगळ्यांनी साजरा केलेला आहे. बेस्टची ज्या मागण्या होत्या त्या मान्य झाल्या आणि त्यानंतर सायंकाळी सगळ्या बस आगारातून बाहेर आल्या आणि एकूणच कर्मचाऱ्यांचाही नाहक त्रास संपलेला आहे आणि इतर प्रवाशांचाही, सर्वसामान्य प्रवाशांचाही जो 9 दिवसापासून त्रास होत होता तोही कुठेतरी संपलेला आहे. आणि वडाळा, घाटकोपर आणि पोईसर डेपोतली ही सगळी दृश्य आहेत. बेस्टच्या मागण्या मान्य झाल्यानंतर सगळ्यांनी एकत्र येत एकच जल्लोष केला, नाचत गाजत फटाके फोडत आणि एकमेकांवर गुलाल लावत खर तर हा जल्लोष साजरा करण्यात आलाय आणि त्याचीच ही दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. आणि खरं तर सगळ्यांनी एकच जल्लोष साजरा केला, मात्र बेस्टच्या नेमक्या कोणत्या मागण्या होत्या आणि त्या कोणत्या मागण्या मान्य झालेल्या आहेत त्यावर एक नजर टाकूयात. बेस्ट प्रशासन आणि कामगारांमध्ये जस्टिस रिबेलो मध्यस्थी करणार. कनिष्ठ कर्मचाऱ्यांच्या वेतनाचे टप्पे वाढवले जावेत हे कोर्टाकडून मान्य करण्यात आलंय. सध्या तरी 10 टप्पे वाढीची अंमलबजावणी चालू महिन्यापासून होईल आणि सर्वसाधारणपणे बेस्टच्या कामगारांना 7,000 रुपयांची पगारवाढ मिळणार आहे. मध्यस्थांचा अहवाल 3 महिन्यात सादर होईल. बेस्ट अर्थसंकल्प पालिका अर्थसंकल्पात विलीनीकरण होणार, 3 महिन्यात सादर केला जाईल. बेस्ट अर्थसंकल्प खासगीकरणाची टांगती तलवार तुर्तास तरी नाहीये, इतर मागण्यांसाठी मध्यस्थी.